नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी बोलत आहे technicalsurekha दोन हजार बावीस या यूट्यूब चॅनलमधून. सर्व शेतकरी मित्रांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे, खूप मोठी खुशखबर आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आपणास भाऊबीज भेट देणार आहेत. तर आजपासून पाच वर्ष मोफत मिळणार, एक रुपयाही तुम्ही भरू नका. तर काय आहे तुम्हाला भाऊबीज भेट देणार, काय भाऊबीज आहे, काय भेट तुम्हाला मिळणार आहे, हे सर्व बघण्यासाठी फक्त दोन मिनिटाचा व्हिडिओ आहे. त्याची लिंक मी खाली दिलेली आहे, कारण की तो लाईव्ह व्हिडिओ आहे आणि तो मध्येच अर्धवट कट करून मी तुम्हाला नाही आता याच्यात दाखवू शकत. तर तुम्ही दोन मिनिटाचा व्हिडिओ, त्याची लिंक मी खाली दिलेली आहे, तुम्ही लवकर जाऊन तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सर्व सविस्तर माहिती कळेल, कारण ते लाईव्ह बोलतायत.